माझा आवडता प्राणी गाय यावर एक अतिशय सुंदर निबंध. माझा आवडता प्राणी म्हणजे गाय. गाय हा भारतीय संस्कृतीचा अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जाणारा प्राणी आहे. प्राचीन काळापासून गाय मानवाच्या जीवनाचा अविभाज्य भाग राहिली आहे. तिचे दूध, तिचे वात्सल्य, तिची शांत स्वभावाची वृत्ती आणि तिचे समाजातील योगदान यामुळे गाय सर्वांनाच प्रिय आहे. गाय दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असते. तिचे मोठे डोळे, लांब शेपूट, मऊ कातडी आणि तिचे शांत रूप पाहिले की मन प्रसन्न होते. गाय साधारणतः पांढरी, तपकिरी, काळी किंवा तांबडे पांढरे मिश्रित रंगात दिसते. तिच्या पाठीवरचा कूब आणि शिंगाचा आकार तिच्या सौंदर्यात भर घालतात. गाय अतिशय निरागस आणि शांत स्वभावाची असते. तिला राग किंवा हिंसक वागणूक नसते. त्यामुळेच तिच्या आसपास राहणे सुरक्षित आणि आनंददायक वाटते. ती रानात गवत उपसून खाते आणि आपल्या मालकाबरोबर प्रेमाने राहते. तिच्या गोंडस वासरांबद्दल ती अतिशय प्रेमळ असते. वासराला हाक मारताना ऐकू येणारा तिचा मृदू आवाज मनाला आनंद देतो. गायीचे सर्वात मोठे महत्त्व म्हणजे दूध. गाईचे दूध पौष्टिक असते आणि शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्वे देणारे असते. दुधापासून तूप, दही, ताक, लोणी, चीज इत्यादी अनेक पदार्थ तयार होतात. हे पदार्थ आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असल्यामुळे गायीचे महत्त्व आणखीनच वाढते. गाय शेतीमध्येही मदत करते. गाईच्या शेणाचा उपयोग खत म्हणून केला जातो. नैसर्गिक शेणखतामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहते. काही ठिकाणी गाईच्या शेणाचा वापर इंधन म्हणूनही केला जातो. गाईचा गोबर आणि गोमूत्र हे दोन्ही पर्यावरणपूरक मानले जातात. भारतीय संस्कृतीत गाय गौमाता म्हणून पूजली जाते. तिच्या शांततेमध्ये, मातृत्वात आणि तिच्या उपयुक्ततेत भारतीय समाजाला आईचे स्वरूप दिसते. वसुबारस, पोळा, गोकुळाष्टमी अशा काही सणांवर गाय वासरांना सजवून पूजा केली जाते. ग्रामीण भागात गायीला विशेष मान दिला जातो. गाय हा खरोखरच उपकारक, निरागस आणि सुंदर प्राणी आहे. तिचे योगदान केवळ एका घरापुरते मर्यादित नसून संपूर्ण समाजासाठी उपयुक्त आहे. तिच्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते, शेती आणि पर्यावरण दोन्ही सुरक्षित राहतात. म्हणूनच गाय माझा आवडता प्राणी आहे. ती मला तिच्या साधेपणामुळे, प्रेमळ स्वभावामुळे आणि उपयोगी गुणांमुळे विशेष आवडते. अशा या शांत, पवित्र आणि उपयुक्त गायीचे जतन करणे, तिची काळजी घेणे हे आपले प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपल्या जीवनात तिची भूमिका अतुलनीय आहे आणि म्हणूनच माझा आवडता प्राणी नेहमीच गाय राहील.